रात्रीच्या पव्यात आणि सकाळच्या गांज्यात असणाऱ्या संजय रावताना ब्रँड आणि महाब्रँडमधला काय फरक कळणार ज्यांनी हिरव्यांच्या मांडीवर जाऊन बसले ते मुख्यमंत्री राहिलेले उद्धवजी देखील दात काढत होते मला वाटतं की ज्या सुसंस्कृत घरातून उद्धवजी तुम्ही आला आहात माननीय पंतप्रधानांचा अपमान होताना दात काढणं हे तुम्हाला किती शोभनीय आहे याचा विचार तुम्ही केला पाहिजे संजयबद्दल बोलायचं झालं तर जो महाब्रँडला ब्रँडही बोलतो तो भाडकाऊ संजय त्याला काय कळणार आहे की महाब्रँड ज्यांनी देशात नाही तर जगात स्वतःचा महाब्रँड केला त्या मोदीजींबद्दल बोलत असताना संजय राऊतांची जीप कशी नाही हसडली आणि हे देखील सांगतो की ज्या पद्धतीमध्ये राऊत बोलले होते ते निश्चितपणे पाव्यात किंवा भांग्यात बोलले असतील ही मला खात्री आहे